आज मी आले दिवाळ्यात मच्छी घ्यायला सुरेखा मामींकडे. तर मामींकडे काय काय आहे? मामी सांगा काय काय आहे. वाम, पिवली वाम.
आज मी बनवून दाखवणार आहे वामचा रस्सा. त्याच्यामध्ये घातलेले आहेत शेवग्याच्या शेंगा आणि कैरी. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथे मी घेतलेले आहे वाम, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथं वाटण तयार करूया. त्याच्यासाठी घेतलेलं आहे लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर. आपल्याला हे सगळं छान असं वाटून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण तयार आहे. गॅसवर मी ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यात घालत आहे तेल. इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये घालायचे आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. आता ही पेस्ट आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. अर्धा ते एक मिनटं ही पेस्ट परतवल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो मऊ पडला की याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद. इथे मी आगरी मसाला घालत आहे, दोन चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता आणि मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घेऊ शकता. मसालेही आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता मसाल्यांचा छान सुगंध सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला या मासलीच्या तुकड्या घालायच्या आहेत. आता या तुकड्याही आपल्याला मसाल्यामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे आणि आता याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. याच्यावर घालायचं आहे पाणी. एक ते दीड मिनटं आपल्याला हे झाकण असंच ठेवू द्यायचं आहे, तोपर्यंत वरचं पाणीही थोडं गरम होईल. एक ते दीड मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. आता एकदा हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी झाकणातलं पाणी घालत आहे. पाणी थोडं कोमट झालेलं आहे. आता हे ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करून घ्यायची आहे. रश्श्याला चांगला उकळा आलेला आहे, तर याच्यामध्ये घालायची आहे चिंच.
आणि या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि हा चवीनुसार मीठ. वामच्या रश्श्यामध्ये तुम्ही जर कधी शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या असतील तर कमेंट करून सांगा आणि नसतील खाल्ल्या तर एकदा तरी वामच्या रश्श्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून खा आणि कशा झालेल्या आहेत ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. आता याच्यावर झाकण देऊन ठेवलेलं आहे. मंद आचेवर आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर मच्छी शेंग वगैरे छान शिजली जाते. आता याच्यामध्ये घालत आहे मी कैरीचे तुकडे. वाममध्ये कैरी खूप छान लागते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. आता मच्छी शेंग वगैरे शिजलेली आहे, फक्त आपल्याला कैरी शिजू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटातच कैरी छान शिजली जाते. झाकण काढलेलं आहे. आता याच्यावर घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. असा आपला वामचा कैरी आणि शेंग घातलेला रस्सा तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने हा रस्सा नक्की ट्राय करा आणि कसं झालेला आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा बघा, रस्सा पण खूप छान झालेला आहे. आता मी माझं ताट वाढून घेते. इथे ताटामध्ये घातलेला आहे गरमागरम भात, कारण भाताबरोबर ना हा वामचा रस्सा जो आहे तो खूप छान लागतो. तर याच्यावर घालत आहे मी रस्सा, साईडला या वामच्या तुकड्या, कैरी आणि शेंग असा हा माझा ताट मी वाढून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का? जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या जेवायला.